SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील माननीय दत्तात्रय मिरजकर अण्णा पतसंस्थेचे संस्थापक प्रकाश दत्तात्रय मिरजकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज चव्हाणवाडी येथे माननीय दत्तात्रय मिरजकर अण्णा नागरी सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयासमोर वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. वृक्ष लावा, जीवन वाचवा या संकल्पनेवर आधारित हा उपक्रम पर्यावरणपूरक भविष्यासाठी एक सकारात्मक पाऊल ठरला. माननीय दत्तात्रय मिरजकर अण्णा नागरी सहकारी पतसंस्था संस्थापक चेअरमन प्रकाश दत्तात्रय शिंदे मिरजकर, माजी उपनगराध्यक्ष Vijay More, chairman Rohit Shinde Mirajkar, vice chairman Prakash Gore, Anil Shinde, Vijay Jadhav, Suresh Patil, Abaso Kadam, Kedar Atugade, Tanaji Dhole, Sadashiv Sawant, Manik Shelke, Vijay Mengane, Arjun Gore, Anil Mohkar, Ranjit Patil, Suhas Mete, Sadashiv Dhole, Amrut Hirugade, Pravin Gabak, Shivraj Shinde, Shivaji Hirugade, Uttam Gabak व सर्व संचालक मंडळ व सेवक वर्ग उपस्थित होते. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.